तर मित्रांनो, आज आपल्या सॉन्गचं शूटिंग चालू असताना आपण जे एक लोकेशन निवडलं आहे ते कुठलं आहे? हे लोकेशन तुम्ही ओळखता, कारण आपण बऱ्याच सॉन्गमध्ये हे लोकेशन घेतलेलं आहे. तर सुभद्रा मॉलच्या खाली, पॅन्टालूसच्या खाली ग्राउंड फ्लोअरला चिंतामणी समोर सेवन्थ हेवन कॅफेच्या बाजूलाच हे कॅफे आहे. या ठिकाणी भरपूर साऱ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला पिझ्झा खायला भेटतील किंवा या ठिकाणी जी काही स्पेशालिटी आहे ते मी तुम्हाला सांगतो. जसं की मंडे टू फ्रायडे तुम्हाला buy one get one free pizza भेटणार आहे आणि हे प्रत्येक आठवड्यात त्यांची ऑफर चालू असते. तर तुम्ही पटकीनं न उशीर लावता या कॅफेला नक्कीच व्हिजिट करा. या कॅफेचं नाव आहे फूड मोहल्ला. हे आहे आज आपल्या सॉन्गचे सेकंड लीड ॲक्टर. यांचं नाव आहे Lakhan Sathe, singer, writer, director and music composition. <laughs> Sir, कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटतंय.
छान वाटलं. म्हणजे आताशी पहिला स्टेज झाला, अजून आपल्याला दिवसभर शूटिंग करायचं आहे. आणि ही आहे स्नेहा, न्यू आर्टिस्ट आहे, शिकण्यासाठी आलेली आहे. कसं वाटतं तुला ॲक्ट करून?
छान.
छान वाटतंय. हा आहे शंभू राजा, शंभू. आणि इकडं आहे रिया, जे ऐ तिकडं आजच्या गाण्याची हिरोईन आणि तिची ही मैत्रीण.
हॅलो.
आणि ह्या भक्ती मॅडम,
खूप दिवसातून शूट लागलेलं आहे, खूप दिवसातून.
भक्ती मॅडम. झालेला कोणता सिनेमा सर आपला?
इंटरनॅशनल फॉलो
इंटरनॅशनल फिल्म फोकचे actor, lead actor and writer, director.
actor ते ॲक्टर
Okay okay ठीक आहे. तर यांची एक लवकरच मूवी येते. अजून नवीन कोणती मूवी येते सर?
आत्ता अजून अनाऊन्स केलं नाही.
अनाऊन्सिंग केलं नाही का? ठीक आहे, ऑफिशियली अनाऊन्सिंग केलं आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही आहे. तर आज सगळी टीम आलेली आहे आपली, ऑफिशियली टीम आलेली आहे. बाकीचं तर घरचे तुम्ही ब्लॉग्स वगैरे बघताच, पण आज एक चांगलं प्रोफेशनल काम चालू आहे. तर लवकरच हे गाणं तुमच्या भेटीला येईल. इथं स्पेशल बसण्यासाठी कपल पण बसू शकता आणि कपल्स बसू शकता आणि फॅमिली सुद्धा बसू शकता.
स्पेशल लोकांसाठी स्पेशल जागा आहे.
तर आतला इंटेरियर बघा कसा आहे. आणि हा ह्याला काय म्हणतात, झुमका काय म्हणतात रे याला?
झुंबर.
झुंबर, झुंबर म्हणतात. झुंबर पण आतमध्ये लावलाय. ओके, सो आपला इथला सीन संपलेला आहे. आता आपल्याला जायचंय कटफळा, तिकडे बाकीचं सीन घ्यायचे. तर तर चला, बिल कोण करते आजचं?
मी नाही.
आजचं बिल स्नेहा.
सगळ्यांनी शंभर शंभर रुपये करूया.
नाही
माझ्याकडे फोन नाहीये, पे कॅश पण नाहीये, काहीच नाहीये, पैसेच नाहीये.
नाही, पैसेच नाही. नाही, चेष्टा केली नाही तर म्हणजे
होय आहे की तुम्ही शंभर, मी शंभर, ते शंभर, ते शंभर, मग पाचशे रुपये होऊन जातात आरामात.
ना. हा हा मग
माझ्याकडे कुठं माझ्याकडे नाही, माझ्याकडे
शंभरला कशाला मोकार दगड घाल.
शंभर शंभर करू ना गोळा, सहाशे सातशे आरामात.
थांब एक मिनिट, सगळ्यात शेवट कोण आला त्यांना बिल भरायला.
हो, असं ठरलंय सर, जे शेवट आलंय त्यांनी बिल भरायचं.
नाही
कोण आलं शेवट आपल्यामध्ये? रिया.
सर, सर आले.
हे आलं.
एवढेच ना?
झालं काम. आणि जर तुम्ही बारामतीचे असाल तर या कॅफेला नक्कीच भेट द्या.
आता पुढचं सीन घेण्यासाठी आम्ही आलोय कटफळा. बऱ्याच दिवसातून, I think दोन महिन्यातून आलो असेल आणि स्वतः अर्जुन शूटिंग करतोय. अर्जुन, तुला कसं वाटतंय दोन महिन्यात शूटला?
चांगलं वाटतंय.
काय करत नाही का? आता एक आता एक मास्टर दाखव, ते घर दिसलं पाहिजे. काय म्हणली? ओके, रेडी. हसू नका, माईक आहे. हा, बस, रेडी. लय ना, इथून इथून शंभू, इथून त्यांचे प्युअर, त्यांचे प्युअर. हा, बस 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 बस, इथे इथे थोडा up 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 full.
Ready.
हा, टाईट.
हो. ह्यांचा डायलॉग घ्यायचा ती उभं.
काय ए, काय काय झालं, काय झालं?
हे नाही रे, काय बारक्या पर्स मध्ये.
काय पडली? अरे काय लागा आहे, कचऱ्यात टाकलेली पर्स आहे.
ह्याच्यामुळे झालंय.
कोण म्हणलं? तू म्हणली का? काय धन भेटणार आहे का त्याच्यात, खजिना? कायला? हा, चल घे घे काकाला त्याला.
मोकळी मोकळी पर्स मोकळी राहिली.
हो.
मोकळी पर्सन, दारूची बाटली आणि तुम्ही लाका काय शोधत आला काय ना?
बाकी सर, मी सांगतो तरी नको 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 तरी शोधलं.
शूट साठी यूज करावं म्हणलं.
जसं काय त्यात आता लाख रुपये कोण टाकून गेले इथं.
मी सांगितलं नको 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 तरी घेतलं.
अहो सर, शूट साठी यूज करावं म्हणलं पर्स, ती पर्सच नाही आणली.
काय काय किती पलाटते बघ की. म्हणली आता उतरताना बघा त्यात काय भेटतंय दहा पाच.
काय ना,
ऍक्शन, गाणं लाव. आता इथे यांचं चाललंय प्रॅक्टिस. सराचा डान्स बघा
थोडं जवळ या थोडस.
जवळ एक समान आलं पाहिजे. चुक हा चुकलं तर ए शंभू, एक मास्टर घे खाली पायापासून वर आणि नंतर टुकट घे. तू कसा घेतो या? आधी पहिला मास्टर घे पायापासून वर आणि नंतर टुकट घे. चला लवकर.
मी इथं करते, माझ्याकडे बघा, माझ्याकडे.
हा, तिच्याकडे बघा. तुला काय झालं?
मी सांगितलेलं रे मॅडम करता काही चुकलं की
उलट तिच्याकडे बघून चुक चाल.
Ready, change, one two three four, change change.
असू दे, घ्या. <laughs>
ह्यांना सांग.
सर काय जोडी कसं शोभते मला काय कळत नाही. इकडलं शूटिंग संपलंय आमचं, आता आम्ही चाललोय घरी. गाणं अर्ध शूट झालंय, अर्ध राहिले, कारण सरांना घरी काम अर्जंट फोन येतोय घरनं त्यांचा. एडिटिंग करायचंय मला, कारण उद्या आपला एपिसोड पडला पाहिजेत, त्याच्यामुळं आजचं शूट इथंच थांबवतोय आणि नेक्स्ट वीक मध्ये बाकीचं शूट घेतोय आणि हे गाणं लवकर तुमच्या भेटीला येईल. काय गाण्याचं नाव सांगा.
मनात नाही प्रेम तर
मग काय
कशाला टेटस पाहते.
आता घरी आलोय शूटिंग वर ना, म्हणलं एक दोन रील्स बनवावं. थोडासा उजीड होता. अय अय नीट चढ,
मला सोडून वर गेला वय.
मग तुला काय खांद्यावर टाकून आणू का?
मग आणायची की मी पाटकुळी बसले असते.
नीट चढ, नीट बा पूजा. थांबाय बाई, हात धरू देऊ का मोकार उगा पल्ली बिल्ली, हात पाय हात पाय मोडलं तर
सारखं तुम्ही आहेत का की
कशाला खर्च करायला?
खर्च करायला, माझ्या बाजूला बसायला, विचारायला.
होय कसं आहे घरा शेजारचं वातावरण बघा मित्रांनो, खतरनाकच दिसतं हे. हे बघा. अय काय तू झालं का नाही रील्स पूजा? झाली का नाही रील्स?
तुमच्या झाल्या, माझ्या राहिल्या. माझ्या माझ्या अकाउंटला टाकायला.
काढ लवकर, चल पाटकीने. हम्म अरे मजा बघा.
काय म्हणलं?
पिवड्या आपण कुठं आलोय बाबू? कुठं आलोय? बघा आता पिवडी इथं कशी करती, फिरायला आणले तिला. हाय ना पिवड्या, आपण फिरायला आलोय ना बाबू? वाव किती छान दिसतंय पिवड्या, आहे ना? छान दिसतंय ना? हाय कर कॅमेराला बाबू, हाय या बाग.